महाराष्ट्रातील कावड यात्रेचा थरार. चला तर मग आज आपण पाहूया. सातारा जिल्ह्यातील दहिवड गावापासून वीस किलोमीटर अंतरावर शिखर शिंगणापूर वसलेले आहे. ते फलटणच्या आग्नेय सदतीस किलोमीटर आहे. एवढ्या अंतरावर आहे, जिथे असलेल्या डोंगराचा शंभू महादेव डोंगर असे म्हणतात. या डोंगराच्या पायथ्याशी शिखर शिंगणापूर गाव आहे. हा डोंगर म्हणजेच सह्याद्रीचा एक फाटा असलेल्या डोंगरावर दाट झाडे आहे. महादेवाचे हे मंदिर याच डोंगरावर समुद्रसपाटीपासून एक हजार पन्नास मीटर उंचीवर आहे. मंदिरात जायला जवळपास चारशे पायऱ्या चढून जावे लागते. त्यापुढे आणखी थोडे चढून गेल्यानंतर खडकेश्वर मंदिर आहे. चैत्र शुद्ध द्वादशी महादेवाला अभिषेक करण्यासाठी खालून कावडीत पाणी आण आणतात. या कावडीमध्ये सगळ्यात मोठी कावड म्हणजेच तेल्या भुत्याची कावड. या कावडीला दोन मोठे मोठे रांजण लावलेले असतात. हे वर येऊन जाणे हे तसेच कष्टाचे काम आहे. आणि मग ज्याच्या अभिषेक अभिषेकासाठी हे पाणी न्यायचे त्यालाच मदतीला बोलावं लागेल. काही हाकेची हाकेचे माणसं असावे तशी म्हणजेच हे म्हाद्या धाव मला सांभाळ अशी अशा सगळ्या द्रविडी प्राणायाम करत ही कावड वर नेली जाते आणि महादेवाचा अभिषेक होतो. श्री संत तुकाराम महाराज यांची पालखी सोहळ्या इतकीच जुनी परंपरा लाभलेले सासवड येथील तेल्या भुत्याची महाराजांची कावड यांची कावड परंपरा अजूनही कायम आहे. चैत्र शुद्ध रामनवमीला पवित्र कऱ्हा संगमाचे जल घेऊन वाजत गाजत मोठ्या दिमाखात असंख्य शिवभक्तांच्या समवेत कावडी प्रस्थान होते. पुढे मुंगी घाटात कोणतेही दोर न लावता मानवी साखळीच्या सहाय्याने अवघड असा मुंगी घाट सर केला जातो. या कावडीस पाहण्याकरता शिवभक्त दिवसभर तपत्या उन्हात थांबून असतात व शिवनामाचा जयघोष करत असतात. महादेवाला आव्हान करणारे म्हणून देखील या कावडीची ओळख आहे. महाद्या धाव महाद्या धाव. अवघड असा मुंगी घाट सर करताना भक्ताचा कस पणाला लागतो. अशा वेळी भोतोजी महाराज व भक्तगण महादेवाला मदतीस हाक मा देतात व शंभू कृपेने घाटातील अवघड टप्पा भिंती कावड भक्तिशक्तीच्या संगमात मुंगी घाट सर करून वर येते. शिवभक्ताचा आनंद गगनात मावेनासा होतो. मोठ मोठ्या महादेवाला पवित्र कऱ्हा संगमाचे पाण्याने सर्वात शेवटच्या यात्रेतला अभिषेक केला जातो व शिखर शिंगणापूर येथील यात्रेची सांगता.